Kolhapur लोकसभा मतदारसंघासोबतच आज हातकणंगले लोकसभा मतदारसंघात चुरशीनं मतदान झालं. इथंही राजकीय नेत्यांनी मतदान करून आपापल्या कार्यकर्त्यांना रिचार्ज केलं. हातकणंगले मतदारसंघात पंचरंगी लढत असली तरी प्रामुख्यानं धैर्यशील माने, सत्यजित पाटील सरुडकर आणि राजू शेट्टी यांच्यात मुख्य चुरस आहे. आज हातकणंगलेतील प्रमुख नेत्यांनी मतदान केलं, तो क्षण माध्यमांनी टिपला. विद्यमान खासदार धैर्यशील माने, माजी खासदार राजू शेट्टी आणि महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर या दिग्गजांसह अनेक उमेदवार रिंगणात उतरल्यामुळं हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लक्षवेधी बनली आहे. आज मतदान प्रक्रिया पार पडली. धैर्यशील माने यांनी आज रुकडीमध्ये मतदानाचा हक्क बजावला. त्यांच्यासोबत त्यांच्या मातोश्री माजी खासदार निवेदिता माने, पत्नी वेदांतिका माने उपस्थित होत्या. खासदार माने यांनी विजयाचा दावा केला.
भारता भारताला आणखी बलशाली करण्यासाठी आहे. माझा प्रयत्न आहे की माझ्या परीनं जे काही मी या देशासाठी या ठिकाणी योगदान देऊ शकेन तो मी प्रामाणिक प्रयत्न करतोय. मला आपल्या सर्वांना विनंती करायची की या देशाला आणखी गतिशीलपणे पुढे न्यायचं झालं, धैर्यशील आपल्या सेवेमध्ये आहे, पण त्याचबरोबर सामान्य माणसांच्या गरजा पूर्ण करण्यासाठीचं महायुतीचं शासन, मोदी साहेबांचं सरकार परत एकदा या ठिकाणी देशभरामध्ये आलं पाहिजे आणि त्यांचे हात बळकट करण्यासाठी संपूर्ण राज्य आणि देश आता सज्ज झालाय. लोकशाहीचा उत्सव साजरा होतोय आणि ह्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपण मताचा आपला पवित्र अधिकार बजावावा आणि आपल्या आपल्या ठिकाणी जितक्या जास्तीत जास्त पद्धतीने या ठिकाणी मतामध्ये सहभागी होता येईल तेवढा आपण प्रयत्न सर्वांनी करावा.
तर महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांनी सरूड गावामध्ये सकाळी मतदान केलं. मतदानानंतर त्यांनी विजयाचा दावा करत मतदारांनी मोठ्या संख्येनं मतदान करण्याचं आवाहन केलं. दरम्यान आमदार विनय कोरे यांनी वारणानगरमध्ये दुपारी अडीचच्या दरम्यान मतदानाचा हक्क बजावला. देशाची मान उंचावणाऱ्या नरेंद्र मोदी यांनाच जनता तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवेल, त्यासाठी धैर्यशील माने विजयी होतील असा विश्वास आमदार कोरे यांनी व्यक्त केला.
राष्ट्रात कोणाचा विचार सत्तेवर आला तर काय चांगलं वाईट घडू शकेल आणि हा जो काही विचार आहे आणि हा जो काही कौल आहे हा नव्याण्णव टक्के मोदींच्या बाजूने आहे. देश हा जागतिक पातळीवर ज्या प्रतिष्ठेच्या एका नव्या पटलावर जाऊन पोचल्याचा आनंद कळणाऱ्या लोकांना त्यात दिसतोय. अर्थव्यवस्था दहाव्या क्रमांकावरून पाचव्या क्रमांकावर आल्याचं जे चित्र आपण अनुभवतोय आणि मग corona महामारीपासून एकही आतंकवादी हल्ला हल्ला न होणं, एक साधा बॉम्बस्फोट न होणं, इथंपर्यंतचं जे काही यश एक शत्रू राष्ट्रांच्या समोर एक जरब तयार करण्याच्या अनुषंगाने जे आपण करू शकलोय त्याच्याबद्दलच्या भावना ह्या मतदानाच्या माध्यमातून उमटतील असं मला स्वतःला वाटतं.
तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी शिरोळमध्ये मतदान केलं. मतदारसंघातील स्वाभिमानी जनतेच्या पाठबळावर आपला विजय निश्चित असल्याचा दावा शेट्टी यांनी केलाय.
सामान्य माणसाच्या बळावर, त्यांच्या भरवशावर, मग ते शेतकरी असतील, शेतमजूर असतील, गोरगरीब माणसं असतील, सामान्य माणसं, जो कॉमन मॅन म्हणतात त्याच्या भरवशावर निवडणुकीला सामोरं जायचं आणि पाच वर्षामध्ये त्यांचा त्यातले काही लोकांनी जे मत आपल्याला नाकारलेलं आहे त्यांचं मत आणि मन परिवर्तन करायचं आणि त्यांना पुन्हा आपल्याबरोबर घ्यायचं आणि निवडणुकीला सामोरं जायचं हे ठरवलेलं होतं. आणि त्या पद्धतीनं शिस्तबद्ध पद्धतीनं पाच वर्ष मतदारसंघाची बांधणी केली आणि मोठ्या आत्मविश्वासानं निवडणुकीला सामोरं गेलो आणि आज मी विजयाच्या समीप आलेलो आहे.
तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डी सी पाटील यांनी कुंभोजमध्ये मतदान केलं. इचलकरंजी शहरात आमदार प्रकाश आवाडे आणि भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनीही मतदान केलं. देशाला विकसित बनवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रयत्नांना साथ देण्यासाठी हातकणंगलेचे मतदार धैर्यशील माने यांना विजयी करतील असा विश्वास आवाडे आणि हाळवणकर यांनी व्यक्त केला.